मागल्या गाडी लक्ष द्या या निकाली या चला तेरा शेतकरी बांधवांना विनंती आहे शिस्तीच पालन करा नियम मोडू नका तास नीट बघा या उद्या चला सहा सात आठ नऊ दहाचे चे बैलगाडी मला गाड्या मैदानात येऊ आणि पंच नुसते नावाला थांबू नका ना तिथं स्क्रीनच्या जवळ जा आणि तास बघा आपण चुकीची बोट वर करताय गडी क्रमांक पाच चा निकाल निकाल आणि निकाल गडी क्रमांक पाच चा निकाल आहे तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी रस्त्यामध्ये गाड्या लावू नका धनगरवाडी रस्त्यावर गाड्या लावू नका विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार